मित्र हो, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. फेसबुकवर आज पुन्हा बहुजन संघटक या आपल्या अतिशय आवडत्या पानावर मला बोलायची संधी मिळत आहे, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देत आहे. मित्र हो, रिझर्वेशनच्या संदर्भात अलीकडे खूप बरीच चर्चा होते, आरक्षणाच्या संदर्भात खूप मोठी चर्चा होते आणि आपल्या असं लक्षात येते की हे आरक्षणाचं काय भानगड आहे, तर त्याचा थोडासा विचार केला पाहिजे. म्हणून मी आरक्षणाच्या प्रश्नावर नेमकं बोलायचा आज प्रयत्न करतोय. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1919 साली आपल्या राजकीय जीवनाच्या पहिल्या अहवालापासून सुरुवात केलेली आहे. तर सरकारी नोकऱ्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या स्थळांमध्ये आरक्षण असलं पाहिजे, यासाठी सगळ्यात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ ब्युरो कमिशनला 1919 साली आपला अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये असं म्हटलं की जे या देशामधल्या जाती व्यवस्थेमधले जे अस्पृश्य लोक आहेत आणि जे आदिवासी लोक आहेत त्यांना समानता मिळावी यासाठी सत्तेत त्यांचा वाटा असला पाहिजे आणि सर्व बाबींमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. या आधारावर 1919चा कायदा आला. त्या कायद्याप्रमाणे पुढे काय करायचं म्हणून एक कमिशन आलं. त्या कमिशन पुढे त्यांनी केलेल्या शिफारशी मान्य करण्यात आल्या नाही, म्हणून त्या कमिशननी राऊंड टेबल कॉन्फरन्सची शिफारस केली आणि राऊंड टेबल कॉन्फरन्स लंडनला सुरू झाली. ती गोलमेज परिषद 3 सत्रात पार पडली आणि त्याचा परिणाम असा झाला की भारताच्या स्वातंत्र्यासाठी जे कायदे करायचे त्याच्यामधला अनुसूचित जाती आणि जमाती यांचं व्यवस्थित रीतीने व्यवस्थापन करून त्या किती जाती भारतात अस्पृश्य समजल्या आहेत त्याची माहिती करून त्याचा अहवाल सादर करण्यात आला. आणि त्या अहवालामध्ये जेवढ्या जाती होत्या त्या जाती अनुसूचित जाती या शीर्षकाखाली त्या शब्दबद्ध करण्यात आल्या आणि जेवढ्या आदिवासी जाती होत्या त्या अनुसूचित जमातीसाठी शब्दबद्ध करण्यात आल्या. आणि 1935 पासून ब्रिटिश सरकारच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये, मिलिटरीमध्ये, प्रशासकीय नोकऱ्यांमध्ये या रिझर्वेशनला सहभागी करून घेण्यात येण्याचा पायंडा पडला. तीच बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये तयार केली. त्यांनी भाग 16व्यामध्ये विवक्षित वर्गासंबंधी विशेष उपबंध या शीर्षकाखाली अनुच्छेद 330 ते अनुच्छेद 342 अशी 13 कलमं लिहिली आणि या 13 कलमांमध्ये पहिली जी कलमं आहेत अतिशय महत्त्वाची, ती आपण पाहिली पाहिजेत. ती 30 कलम असं म्हणते की लोकसभेत अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्याकरिता राखीव जागा राखून ठेवल्या पाहिजे. या कलमानुसार भारताच्या संसदेमध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचे खासदार त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी नेमतात आणि याची व्यवस्था त्यांनी दर 10 वर्षांनी हे ज्या प्रवर्गात आलेले आहेत, ज्या प्रदेशातून आलेले आहेत, ज्या मतदारसंघातून आलेले आहेत, त्या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती किंवा जमातीच्या प्रवर्गातील लोकांचा काय विकास झाला, त्यांना समानता, स्वातंत्र्य, न्याय मिळालं की नाही मिळालं हे पाहण्यासाठी दर 10 वर्षांनी त्याची तपासणी करायला पाहिजे असं या कलमात होतं. पण काय झालं, या अनुसूचित जाती आणि जमातीचे जे लोकप्रतिनिधी खासदार आहेत त्यांनी 1952 पासून आतापर्यंत सुद्धा आपल्या ज्या प्रवर्गातून आपण निवडून आलेलो आहे त्या प्रवर्गाला पुरेसं प्रतिनिधित्व दिलंय, म्हणजे उद्धार केलाय का? त्या प्रवर्गाच्या अन्याय अत्याचारासंबंधी कुठे संसदेमध्ये आवाज उठवलाय का? उलट हे अनुसूचित जाती जमातीचे तसेच कायम राहावे म्हणून 10 वर्षानंतर त्यांचं कार्यकाळ एवढा वाढवला की आता त्यांना 70 वर्षापर्यंत त्यांची सुधारणा केली आणि कायमस्वरूपी अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील लोक ते राहणार आहे. ज्या अनुसूचित जातींनी समानता येण्यासाठी आपल्या जातीचा बुरखा पाडून सर्व लोक समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचं जे तत्व होतं ते ह्या लोकांनी पाडलेलं दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की 331 कलमाप्रमाणे, 332 कलमाप्रमाणे राज्यांच्या विधानसभांमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्याकरिता राखीव जागा ठेवणे हे पण कलम आहे. त्या त्या प्रांतातील या प्रवर्गातून निवडून गेलेल्या आमदारांनी तरी आपल्या जातीच्यासाठी काही विकास केला आहे का? याचं पण उत्तर नकार आहे. जेवढे या समाजातून लोकप्रतिनिधी म्हणून तिथे जातात ते त्या पक्षाने किंवा त्यांच्या याप्रमाणे वागतात, ते त्यांच्या जातीसाठी काही करताना दिसत नाहीत. फक्त त्यांचा वैयक्तिक स्वार्थ मात्र त्याच्यामध्ये दिसतो. मग त्यांचं स्वतःचं भलं होतं पण त्यांच्या समाजाचं ते भलं करताना दिसत नाहीत, त्यांच्यासाठी कायदे करताना दिसत नाहीत. आणि जे कायदे मग तो पक्ष करतो, ते सरकार करतं, त्याची अंमलबजावणी होते की नाही हे साधं पाहण्याचं सुद्धा त्यांच्याकडे ताळतंत्र दिसत नाही. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. ही दोन कलमं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे कलम आहे ते आहे 335. या कलमानुसार सेवा आणि पदे यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांचे अधिकार असले पाहिजे आणि त्या प्रमाणात त्यांचं रिझर्वेशन आलं पाहिजे. हे कलम लागू झालं, सेवा आणि पदासाठी लोक शिकायला लागले अनुसूचित जाती जमातीचे आणि ते मोठे व्हायला लागले. काय परिणाम झाला?
की या एका कलमामुळं अनुसूचित जातीचे आणि अनुसूचित जनजातीचे लोक शिकले आणि त्यांना नोकऱ्यात प्रतिनिधित्व मिळावं आणि म्हणून रिझर्वेशन किती टक्के असलं पाहिजे याचा सुद्धा मसुदा तयार झाला. आणि त्या रिझर्वेशनच्या प्रमाणे रिझर्वेशन भरलं गेलं आहे का हे आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येते की <clears throat> रिझर्वेशनच्या नावाखाली रिझर्वेशनच्या लोकांची आपसात भांडणं होतात आणि रिझर्वेशन पूर्णांशाने भरलं जात नाही. मग बघा, आपण हे पाहिलं पाहिजे की या 335 कलमानुसार प्रशासकीय नोकऱ्यांमध्ये रिझर्वेशन आलं, पण आज 2023-24मध्ये आपण हे पाहिलं पाहिजे की भारताच्या प्रशासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षण कशाचं आहे. मग आपण हे लक्षात घेऊया की भारताच्या राष्ट्रपती कार्यालयात प्रथम श्रेणीचे एकूण अधिकारी 49 आहेत आज, ज्या राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या महिला वर्गातून येतात. त्याच्यामध्ये 49पैकी ब्राह्मण समाजाचे 45 लोक आहेत आणि SC STचे 4 लोक आहेत फक्त, OBCचा एकही माणूस नाही. उपराष्ट्रपती कार्यालयात 7 पदे आहेत आणि 7च्या 7ही ब्राह्मण प्रवर्गाचे आहेत. कॅबिनेट मंत्री यांचे सचिव जी पदं आहेत ती 20 आहेत. या 20 पैकी 19 ब्राह्मण आहेत आणि SC केवळ 1 आहे. प्रधानमंत्री कार्यालयात 35 पदे आहेत, त्याच्यामध्ये 33 ब्राह्मण आहेत, SC आणि ST मध्ये फक्त 2 पदं आहेत. कृषी आणि सिंचन विभागाच्या प्रथम श्रेणी अधिकाऱ्यांमध्ये 274 पदं आहेत, त्याच्यामध्ये 259 ब्राह्मण आहेत, SC आणि ST 15 आहेत, OBC कोणीही नाही. रक्षा मंत्रालयातली पदं 1379 आहेत, त्यापैकी ब्राह्मण 1331 आहेत, SC आणि SC 48 आहेत. आरोग्य आणि समाज कल्याण विभागामध्ये 209 पदं आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 192 आहेत आणि SC ST 17 आहेत. वित्त मंत्रालयात 1008 पदं आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 942 आहेत, SC ST 66 आहेत. गृह मंत्रालयात 409 पदं आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 377 आहेत, SC ST 19 आहेत, OBC मात्र इथे 13 आहेत. श्रम मंत्रालयात 74 पदं आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 70 आहेत, SC ST 4 आहेत. रसायन आणि पेट्रोलियम मंत्रालयामध्ये 121 पदं आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 112 आहेत, SC आणि ST 9 आहेत. भारताच्या प्रांतांचे राज्यपाल आणि उपराज्यपाल मिळून एकूण 27 पदं आहेत. या 27 पदांमध्ये ब्राह्मण 25 आहेत आणि OBC 2 आहेत फक्त. विदेशी राजदूत जे बाहेर देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतात ते 140 आहेत. या 140 पैकी सगळेच्या सगळे 140 ही पदे ब्राह्मणांच्याच हातात आहेत. केंद्रीय विद्यापीठ भारतामध्ये 108 आहेत आणि या केंद्रीय विद्यापीठांचे कुलगुरू सगळेच्या सगळे 108चे 108 ब्राह्मण आहेत.
प्रत्येक राज्याच्या प्रधान सचिवांमध्ये आतापर्यंतची 26 पदं आहेत, यामध्ये 25 ब्राह्मणांची पदं आहेत, SCचं केवळ एक पद आहे. हायकोर्टाचे न्यायाधीश एकूण पदे 330 आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 324 आहेत, SC ST 4 आहेत, OBC केवळ 2 आहेत. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश एकंदर 23 पदे आहेत, त्यामध्ये 22 ब्राह्मण आहेत आणि 1 SC आहे. IAS अधिकारी 3600 आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण 2950 आहेत, SC ST 600 आहेत, OBC केवळ 50 आहेत. PTI एकूण पदे 2700 आहेत, 2700, त्याच्यामध्ये ब्राह्मण पूर्णच्या पूर्ण 2700 आहेत. याचा अर्थ भारताची संरचना चालवणारी प्रशासकीय यंत्रणा जी प्रमुख अधिकाऱ्याच्या हातात आहे ती एकंदर पदे आहेत 10,539, ज्याच्यामध्ये ब्राह्मणांची संख्या 9681 आहे आणि SC STची 791 आहे, OBCची फक्त 67 आहे. आता हा विचार केला तर रिझर्वेशनचं जे टक्केवारीचं आरक्षण आहे ते कसं आहे बघा, की SCची लोकसंख्येप्रमाणे 15% आरक्षण आहे, STला 7.5% आरक्षण आहे, OBCला ज्याची 54% लोकसंख्या आहे त्याच्याकडे 27% आहेत, अल्पसंख्याकाकडे ज्यांना 10.5 त्यांची लोकसंख्या आहे त्यांच्याकडे 0% आरक्षण आहे आणि टोटल लोकसंख्या आहे आरक्षण 85.5 आहे, त्याच्यातलं आरक्षण 49.5 आहे. म्हणजे ज्याची लोकसंख्या 85% आहे त्यांचं आरक्षण 49.5 आणि जनरल कॅटेगरीची लोकसंख्या टोटल 15% आहे आणि त्यांचं आरक्षण आहे 50.5%. याचा अर्थ हा विचारात घेतला पाहिजे की हे काय भानगड आहे. ह्या देश लोकांना समानतेनं वागवणारा सरकार चालवणारा देश आहे का? हा देश लोकांना समानतेने वागणूक देत नाहीत. सगळीच्या सगळी ब्राह्मणांच्या हातात सत्ता आहे आणि आपसात ते भांडवण करत आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आपण हा विचार केला पाहिजे की लोकसभेत ब्राह्मण 80% आहेत, राज्यसभेत 96% आहेत, राज्यपाल 50% आहेत, कॅबिनेट सचिव 33% आहेत, मंत्री सचिव 54% आहेत, अतिरिक्त सचिव 62% आहेत, पर्सनल सचिव 70% आहेत, विद्यापीठाचे कुलगुरू 91% आहेत, सुप्रीम कोर्टाचे जज 96% आहेत, हायकोर्टाचे जज 80% आहेत, भारतीय राजदूत 81% आहेत, पब्लिक अंडरटेकिंग क्षेत्रामध्ये 87% आहेत, राज्यामध्ये 82% आहेत, बँक ऑफिसर 57% आहेत, एअरलाइन्समध्ये 61% आहेत, IASमध्ये 72% आहेत, IPSमध्ये 61% आहेत आणि चित्रपट अभिनेत्यांमध्ये तर 83% ब्राह्मण आहेत.
CBI, CEX, customs याच्यामध्ये 72% ब्राह्मण आहेत. मीडियामध्ये तर 90% ब्राह्मण आहेत आणि मंदिरात तर 100% ब्राह्मण आहेत. ज्या देशामध्ये त्यांची लोकसंख्या एकूण फक्त 3.5 आहे, म्हणजे 140 कोटी लोकसंख्यांमध्ये त्यांची संख्या मोठ्या मुश्किलीने 4 ते 5 कोटी असेल, त्यांच्यासाठी हे एवढं रिझर्वेशन आहे. आणि हे लोक बाकीच्या सगळ्या लोकांना, ज्यांची परंपरा मनुस्मृतीच्या नुसार आणि चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नुसार चालत आहे, ती व्यवस्था लोकशाही प्रदान करतील, ती व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे वागतील. ते संविधानाचे अनुच्छेद आपल्या समोर ठेवतात आणि त्या अनुच्छेदावर एकमेकाशी भांडण करायला लावतात. ही काय भानगड आहे? ही काय विसंगती आहे? आणि मित्र हो, याचं बेसिक कारण असं आहे की या रिझर्वेशनचा फायदा घेणारे जे लोक आहेत, या लोकांनी आपण कशासाठी रिझर्वेशन घेतलं आहे, कशासाठी शिकायचं आहे, कशासाठी नोकऱ्या करायच्या आहेत, याचा योग्य रीतीने तपासच केला गेला नाही. प्रत्येक माणूस शिकलाय, त्याला स्वतःसाठीच पाहिलं, तो आपला बंगला, माडी, गाडी आणि स्वतःचं एवढ्यासाठीच तो रिझर्वेशनचा उपयोग करत आहे. बाकीच्या समाजासाठी त्याने काहीही केलेलं दिसत नाही. निवडणुका जेव्हा येतात त्यावेळी निवडणुकीच्या काळात जो काही 1-1.5 महिना वाळ असतो त्या वादांमध्ये सगळे गुरफटून जातात आणि पुन्हा 5 वर्षे जैसे ती परिस्थिती राहते. आणि ही गोष्ट आता लक्षात घेण्याची आहे की एकीकडे नोकऱ्यांचं खाजगीकरण झालं, दुसरीकडे सगळ्या सेवांचं खाजगीकरण झालं, शिक्षणाचं खाजगीकरण झालं. आता आपल्या हातात काय उरणार? परिस्थिती तर अशी आहे की एखादा माणूस रिझर्वेशनच्यामुळे IAS पदावर आहे, तिथून तो जेव्हा रिटायर होतो तेव्हा त्याची मुलं किंवा त्याची नातवंड काय करतायत हे पाहिलं दृश्य तर डोळ्यामध्ये पाणी येते. असे अनेक क्लास 1 ऑफिसर्स आहेत, अनेक प्रिन्सिपल्स आहेत, अनेक लोक आहेत की ज्यांची मुलं कुठे आहेत. आणि त्याचं बेसिक कारण असं आहे की हे जे रिझर्वेशनमधले लोक आहेत, ज्यांनी शिकून आपण कशासाठी शिकलो हे बाबासाहेबांचं प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे होतं की आपण समाजाची सेवा करायसाठी शिकलो. भारतीय संविधानामध्ये प्रिएम्बलमध्ये जे धर्म स्वातंत्र्य, न्याय स्वातंत्र्य, जे काही स्वातंत्र्य दिलं आहे, समता, बंधुता आणि न्याय, त्याच्यासाठी आपण आपल्या शिक्षणाचा आणि आपल्या नोकरीचा उपयोग केला आहे का? उत्तर केलेलं नाही. उलट रिझर्वेशनमध्ये जे लोक लागले त्या लोकांना कसं आपल्या ताब्यात घेता येईल, त्यांना कसं करप्शनमध्ये गुंतवता येईल, त्यांना कसं भ्रष्टाचारी करता येईल, त्यांना कसं व्यसनाधीन करता येईल, याच्यामध्ये ही ब्राह्मणी यंत्रणा सतत चालू असते आणि आपण त्याला व्यवस्थित रीतीने बळी पडत असतो. मग कसं या देशाचं चालेल? आता हा देशामध्ये जे सगळं अशांतीचं वातावरण आहे, रोज म्हणजे कुठे कोणत्या दिवशी काय होईल हे जेव्हा सांगता येत नाही तेव्हा हा देश बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे चालणार आहे का?
याचं उत्तर अतिशय धूसर आहे. आणि आपण जे रिॲक्शनवादी लोक आहोत, हा उठाव कर, तो उठाव कर, हे आंदोलन कर, ते आंदोलन कर, मोर्चा कर, उपोषण कर. बाबासाहेबांनी सांगितलं की आता हे करून उपयोगाचं नाही, आता तुम्हाला सनदशीर मार्गानेच गेलं पाहिजे. आज माझ्या व्याख्यानात मी फक्त एकच गोष्ट सांगत आहे की EVMचा विरोध करायसाठी इतके वर्ष आपण करतोय, उठाव करतोय, पण EVM संपणार आहे का? मग त्याचा सनदशीर मार्ग वापरला पाहिजे. त्याचा सनदशीर मार्ग वापरला तरच आपण ते EVM machine थांबवू शकतो. उदाहरणार्थ एका बूथवर 2000 मतदार आहेत, तिथे मतदान होणार आहे. आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका येतील. त्या 2000 मतदारांपैकी 1800 मतदारांनी लेखी निवेदन निवडणूक कार्यालयामध्ये द्यायचं की आम्हाला या 1800 लोकांना, आम्ही 2000, तुम्ही आमच्या मतदार यादीत 2000 लोकांचं नाव आहे, आम्ही 1800 लोक या EVMने मतदान करणार नाही, आम्हाला तुम्ही कागदी मतपत्रिका द्या. तुम्हाला जर त्याच्याजवळ ते करायला पैसे नसतील तर आम्ही आमच्या खर्चाने कागदी मतपत्रिका छापायसाठी तुम्हाला खर्च देतो, पण आम्हाला बॅलेट पेपरवरच निवडणुका पाहिजे आहे. हे जर प्रत्येक गावातल्या प्रत्येक बूथवरच्या तिथे असणाऱ्या मतदारांनी हा उपयोग केला तर हा सनदशीर मार्ग आहे. उपोषणं, आंदोलनं करणे, कोर्टात टाकणे हा आता सनदशीर मार्ग राहिलेला नाही. प्रत्येक गोष्टीला बाबासाहेबांनी सांगितलं संवैधानिक मार्गाने जा. मी जर मतदार आहे आणि मी टाकलेल्या मतदानावर माझा माझा संशय आहे तर मी ते मतदान का खरं समजायचं? हा विषय आहे. जर रिझर्वेशनमध्ये सरकारी नोकऱ्या आहेत आणि जे सगळे ऑफिसर्स आहेत ते सांगतात, एज्युकेशनमध्ये सांगतात, ते करप्शन करतात, भ्रष्टाचार करतात. आपण त्यांना भ्रष्टाचार देतो, पैसे देतो आणि आपण सांगतो भारत भ्रष्टाचार मुक्त केला पाहिजे. असा कसा भ्रष्टाचार मुक्त होईल? अरे ज्याने पैसे मागितले, जे ते देतात आहे त्यांना असं वाटते आपलं काम होते, पण ते संविधानाची धज्जी उडते हे आपण केव्हा पाहणार? म्हणून संवैधानिक मार्गानेच गेलं पाहिजे. तुम्ही ज्या अधिकाऱ्याकडे जा त्याच्याकडे तो देणार नाही आहे, त्याच्याकडे लेखी द्या आणि त्यांना म्हटलं की पैसे द्यायचे आहे त्याला द्या आणि त्याला पकडून द्या, लाच घेतलेल्या प्रकरणामध्ये पकडून द्या, मग तो आपला असो की कोणी असो. हे ज्यावेळी सनदशीर मार्ग वापरणार बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तरच या देशामध्ये संविधान जिवंत राहू शकेल मित्र हो. नाहीतर हे किती उठाव केले आणि काही केले ते प्रत्येक वेळी नवी नवी खेळी करत राहतात, कारण त्यांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व कायम ठेवायचं आहे. आणि ह्याला ते तेव्हाच राहू शकतील जेव्हा सगळी माणसं जर समान असतील तर त्यांचं अस्तित्वच काही राहणार नाही, कारण त्यांची संख्या जेमतेम 3% आहे. आणि म्हणून त्यांचा भागवत नावाचा ग्रस्त म्हणतो की आता लोकांनी जास्त मुलं जन्माला घातली पाहिजे, 3 मुलं जन्माला घातली पाहिजे. अरे तुझं लग्न नाही झालं आणि तू लोकांना काय संदेश देत आहे? हा विचार केला पाहिजे. आणि या विचाराला धरून आपण आता बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जर असू तर दोन गोष्टी केल्याच पाहिजे. पहिली गोष्ट, जे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्यांना बाकीच्या बहुजन समाजाच्या लोकांना वाटतं की बाबासाहेब आंबेडकर केवळ अनुसूचित जातीच्या लोकांचे आहे, त्याच्यातल्या त्याच्यात बौद्ध समाजाचे आहे. बौद्ध समाजाच्या सगळ्या सुशिक्षित लोकांनी, सगळ्या निवृत्त झालेल्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर केवळ आमचे नव्हते, तुमच्यासाठी सुद्धा त्यांनी केलेलं आहे, त्यांना समजून सांगा आणि त्यांना आपल्यात घ्या.
नाव असतं बहुजन समाज पक्ष, पण तिथे बहुजनाचा कोणी दिसत नाही. नाव असतं वंचित बहुजन आघाडी, पण कोणीही वंचित दिसत नाही. नाव इतके पक्ष असतात, रिपब्लिकन पार्टी, पण रिपब्लिकन पार्टीच्या जाहीरनामाने एकही रिपब्लिकन पार्टीचा अध्यक्ष नसतो. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे आणि सनदशीर मार्गानेच गेलं पाहिजे. तर आणि तरच आपण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत ठेवू. नाही तर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यात, मूर्तीत आणि एखाद्या नगराच्या नावात, नाही तर एखाद्या चौकाच्या नावातच बंदिस्त राहतील. आपण हे टाळलं पाहिजे आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणेच वागलं पाहिजे, अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. आपण मला ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.